सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या शाळेच्या बांधकामासंदर्भात गेल्या 6 महिन्यापासून शाळेच्या 2 वर्गखोल्यांचं नूतनीकरण या ठिकाणी कमिन्स इंडिया फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण होत झालेलं आहे. उर्वरित 2 वर्गखोल्या यांचं देखील नूतनीकरण कमिन्स इंडिया फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू होत आहे. परंतु गावकऱ्यांच्या शाळा व्यवस्थापन समिती मलवडी, त्याचबरोबर ग्रामपंचायत मलवडी, समस्त ग्रामस्थ मंडळ मलवडी यांच्या विचारातून एक विचार असा समोर आला की उर्वरित ज्या 2 खोल्या आहेत त्या पत्र्याच्या होण्याऐवजी स्लॅबच्या जर झाल्या तर त्या मजबूत होतील आणि विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनासाठी अतिशय छान वातावरण तयार होईल. या गावाच्या उदात्त हेतूने या ठिकाणी लोकसहभागातून या 2 वर्गखोल्या स्लॅबच्या कशा होतील हा विचार समोर आला आणि त्या विचारावरती या ठिकाणी कार्यवाही देखील सुरू झाली. आज आपण आलो आहे मलवडी गावातीलच बरकडे वस्ती या ठिकाणी. बरकडे वस्ती ही मलवडी गावाचीच एक भाग असणारा हा परिसर आहे. जवळपास गावापासून अर्धा किलोमीटर ते 1 किलोमीटर अंतरावरती ही बरकडे वस्ती वसली आहे. या वस्तीमध्ये आले असता या वस्तीतील मुलं आपल्या मलवडी गावामध्ये शाळेमध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत असणाऱ्या शाळेमध्ये सर्व विद्यार्थी या ठिकाणी येत असतात आणि आपल्याच विद्यार्थ्यांनी स्लॅबच्या खोलीमध्ये अध्ययन अध्यापन करावं असं मत, अशी भूमिका या ठिकाणी समस्त उपस्थित ग्रामस्थांना, पालकांना, ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी आम्ही शाळेच्या वतीनं सांगितली. या कामी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शकीलभाई सय्यद होते, त्याचबरोबर उपाध्यक्ष धनाजी टकले, आपल्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय ज्ञानदेव टकले आणि ज्येष्ठ नागरिक वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला. सांगायला अभिमान वाटेल की या बरकडे वस्तीची एकी पाहिली तर ज्या पद्धतीनं आपण गोष्टीमध्ये ऐकले की एक ऊस तोडला तर तो लगेच तुटतो, परंतु त्या ऊसाची जर मोळी बांधली तर ती मोळी सहजासहजी तुटत नाही. अशीच एकी या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाली. खरंच अभिमान वाटतो बरकडे वस्तीचा. या बरकडे वस्तीवरती आल्यानंतर आम्हाला शाळेच्या लोकसहभागासाठी, शाळेच्या बांधकामासाठी उत्तुंग असा निधी या ठिकाणी संपन्न झाला, मिळाला. यामध्ये मी नाव वाचतो, धनाजी ब्रह्मदेव टकले शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आहेत. त्यांनी या ठिकाणी 10,000 रुपयेची देणगी या ठिकाणी लोकसहभागातून दिलेली आहे. त्याचबरोबर आप्पा रामचंद्र टकले 2,000 रुपये, दत्तात्रय आप्पा टकले 2,000 रुपये, तुकाराम मारुती टकले 2,000 रुपये, ज्ञानदेव बाजीराव टकले उपसरपंच मलवडी 5,000 रुपये, आप्पा येदा टकले 2,000 रुपये, किसन मारुती टकले 2,000 रुपये, दादा गजानन टकले 1,000 रुपये, तुकाराम हरिबा कारंडे 2,000 रुपये, रामचंद्र तात्याबा बरकडे 2,000 रुपये, शिवाजी बाजीराव टकले 2,000 रुपये, आनंदा तात्याबा बरकडे 2,000 रुपये, बबन दिनकर बरकडे 1,000 रुपये, चंद्रकांत बापू बरकडे 2,000 रुपये, सावळाराम तात्याबा बरकडे 5,000 रुपये, भिकाजी शिवाजी बरकडे 2000 रुपये, संपत मानसिंग बरकडे 2000 रुपये. एवढा उत्तुंग निधी या ठिकाणी बरकडे वस्तीतून फक्त मिळाला आहे. नक्कीच शाळा व्यवस्थापन समिती मलवडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी आम्ही आपल्या सर्वांचे आभारी मानतोय. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे हिम्मत आबा बरकडे आणि आमचे ज्येष्ठ हिम्मत आबा बरकडे यांच्याकडून देखील 2000 रुपये या ठिकाणी मिळाले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ आजोबा म्हटले तर काही हरकत नाही, कारण आजोबांच्या वयासमान असणारे दोन आजोबा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले शिक्षण जरी पूर्ण झालं असेल तरी आपली मुलं, आपली नातवंड या शाळेमध्ये शिकणार आहेत, हा उदात्त हेतू समोर ठेवून नातवंडांनी स्लॅबच्या खोलीमध्ये शिक्षण घ्यावं अशी भूमिका त्यांनी बजावत या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल शाळेच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो. या निधी संकलनामध्ये आम्हाला सहकार्य लाभलेले आपल्या गावचे सुशिक्षित नागरिक आमचे तरडे गुरुजी हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे तज्ज्ञ शिक्षण सदस्य सन्माननीय सतीश कारंडे, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सदस्य तथा आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य ज्ञानेश्वर तरडे हे या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचंच या ठिकाणी योगदान खूप मोठं आहे आणि ह्या बरकडे वस्तीचं विशेषतः खूप कौतुक करावं एवढं कमी आहे, कारण शाळेसाठी आपण गावची उंची ही नेहमी आपण शाळेच्या प्रगतीवरून बघत असतो आणि नक्कीच या आपल्या निधीतून शाळेची उंची यापुढे देखील उंचावेल, शाळेची प्रगती अशाच आलेखाप्रमाणे उंचावत जाईल अशी मी शाळेच्या वतीनं आपणास ग्वाही देतो. आणि या बरकडे वस्तीतून आज रोजी एकूण 46,000 रुपये या ठिकाणी आपल्याला शाळेच्या बांधकामासाठी लोकसहभागातून मिळाले. त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती मलवडी आणि समस्त संपूर्ण शाळा, शालेय प्रशासन आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत. गावातील नागरिकांना देखील मी आवाहन करू इच्छितो की ज्या पद्धतीनं बरकडे वस्तीतील ग्रामस्थांनी, लोकांनी शालेय काम बांधकामासाठी लोकसहभागातून लोकवर्गणी दिली, स्वइच्छेने लोकवर्गणी दिली, त्याच पद्धतीनं मलवडी गावातील इतर देखील सर्व ग्रामस्थांनी, नागरिकांनी या शालेय आपल्या बांधकामासाठी आपली शाळा म्हणून आपल्या मुलांच्या भविष्यासाठी नक्कीच यापुढं योगदान द्यावं, लोकसहभागातून निधी जमा करावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
आज या ठिकाणी गावातील शाळेचं बांधकाम आपल्याला करायचं होतं. या ठिकाणी आपले शाळेचे व्यवस्थापक अध्यक्ष शकील सय्यद व उपाध्यक्ष धनाजी टकले व तसेच इतर सर्व लोक नी आपल्या शाळेसाठी आमच्या बरकडे वस्तीवरील लोकांनी 46,000 रुपये निधी जमा केला. त्याबद्दल मी बरकडे वस्ती सर्व लोकांचं अभिनंदन करतो.
एवढं बोलून दोन शब्द बोलून थांबतो. एन जी.
शाळेतील अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य, शाळेतील शिक्षक यांचं सगळ्यांचा आभार मानतो की बरकडे वस्तीवरील खारीचा वाटा म्हणून 46,000 रुपये कमीत कमी आपलं जमा करून दिलेले आहेत. तसेच गावातील सर्वांना कोणी 2000, कोणी 5000 स्वइच्छेनं पैसे जर दिले तर शाळेचं बांधकाम नक्कीच होईल. सगळ्याच्या आशीर्वादानं शाळा झाली तर शाळा ही कायमस्वरूपी ती होणार आहे. शाळा व्हावी म्हणून ह्यासाठी सर्वांना जर पैसे दिले तर सगळ्यांचं आभार मानू आपण. तसेच जसे बरकडे वस्तीने शाळेसाठी निधी दिला आहे, तसेच गावातील परत कारंडे वस्ती, बिचुकले वस्ती, सर्व वस्तीनं जर निधी दिला तर 100% आपली शाळा राहणार नाही, शाळा पूर्ण होणार. याची दक्षता आपणच घ्यायची. गावातील तरुण वर्गानं जास्तीत जास्त यात सहभाग घ्यायचा आहे. सर्वांना पैसे द्यावेत हीच माझी विनंती आहे.
आपल्या शाळेचे मुख्य अध्यक्ष शकील भैया व धनंजय टकले, तसंच आपल्या गावचे उपसरपंच ज्ञानबा टकले, हिम्मत बरकडे व बंदादा, ही जमलेली सगळीच मंडळी यांना सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आपल्या कार्यक्रमाला ही मंडळी आली, त्यांना सहकार्य केलं, त्याच्याबद्दल आम्ही वस्तीचं सगळ्या अभिनंदन करतो. 46,000 रुपये इथं आम्ही एक तासाच्या आत जमा करून दिले. तसे गावानं सुद्धा ही मंडळी येणारी आहेत ना, त्यांना सहकार्य करावं आणि आपल्या शाळेसाठी 4 रुपये जमा करावं, तर वर्गणी ही द्यावीच सगळ्यांनी. एवढं बोलून माझं भाषण थांबवतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलवडी या शाळेच्या नूतनीकरणासाठी, नवीन बांधकामासाठी कमिन्स इंडिया कंपनी आपल्या मलवडीपर्यंत येऊन पोचलेले, आपल्याला फार मोठा हातभार लावते. परंतु कोणत्याही कंपनीचं मत आहे की आम्ही जर का तुम्हाला भरपूर देत असेल तर गावाचा सहभाग त्यामध्ये थोडासा खारीचा वाटा असावा. या अनुषंगाने गावावर थोडीफार त्यांनी आर्थिक जबाबदारी टाकली आणि ती पेलत असताना मला वाटतं गेले 2 महिन्यापासून हा प्रश्न चालू होता. मात्र शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, समस्त ग्रामस्थ सर्वांनी ही गोष्ट मनावर घेतली की बाबा शाळेची इमारत पत्र्याची असण्याऐवजी जर RCC झाली तर अतिशय चांगली बाब होईल. त्या अनुषंगाने सर्वांच्या मनामध्ये एक चांगला विचार निर्माण झाला आणि RCCचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या मलवडीकरांवर जवळजवळ 2 ते 3 लाखाचा निधी कसा जमा करता येईल या अनुषंगाने या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक कदम सर, अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांनीच तो विषय पुढे आणल्यानंतर हळूहळू हळूहळू कामाला सुरुवात झाली. पहिलीच सुरुवात आपल्याच वस्तीवरील, ज्या वस्तीवर आता हा कार्यक्रम चालू आहे त्याच वस्तीवरील उपाध्यक्ष धनाजी टकले यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली, मोठा निधी दिला आणि अध्यक्षांनी सुद्धा फार मोठा निधी दिला. आणि त्या अनुषंगानं आता कार्यक्रमाची सुरुवात झाली, निधी गोळा होऊ लागला आणि सकाळीच ठरलं की चला आता श्री गणेशा कार्याचा श्री गणेशा बरकडे वस्तीवरून करूया. आणि खरं सांगू का, जर का प्रथमच आम्ही या वस्तीवर आलो, अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळेचे आदरणीय शिक्षक रणजित निंबाळकर सर, सावंत सर, या वेळेला आता रात्रीचे 9, 9:30 वाजलेत, या वेळेला वस्तीवर आलो. वस्तीची वज्रमूठ कशी आहे पहा, 10 मिनिटामध्ये अख्खी वस्ती एकत्र आली. कमीत कमी प्रत्येकानं 2000 निधी जमा केला आणि एका तासाच्या आतमध्ये या वस्तीने जवळजवळ 50,000चा निधी जमा केला. रोख निधी आता 46,000 जमा झालेले, 1-2 हजार रुपये अजून येत आहेत. याचा आपल्याला गावाला एक फार मोठा त्यांनी एक आपल्याला काय संदेश दिलेला आहे की जर का गावचं चांगलं काम करायचं असेल तर यामध्ये कोणतीही गोष्ट न आणता सरळ भावाने ज्या शाळेमध्ये मी शिकलो, ज्या शाळेमध्ये माझी पुढची पिढी शिकणार आहे त्यासाठी उदात्त हेतूनं पैसे जमा करावेत, हा जणू काय आपल्याला नकळत त्यांनी संदेश दिलेला आहे. त्याबद्दल बरकडे वस्ती खरोखर तुमचं ज्याप्रमाणे रणजित निंबाळकर सर बोलले की एकी कशी असावी याचं उत्तम उदाहरण तुमच्याकडे बघितले कळतं. कारण येतानाच आम्ही घाबरत घाबरत आलो होतो, आता लोकांचा प्रतिसाद कसा असेल, परंतु खरं तर तुम्ही इतका चांगला प्रतिसाद दिला की आता पूर्ण गावाला विचार करणे आहे की एवढी या छोटीशा वस्तीनं 100% कुटुंबानं जर या शाळेच्या कामासाठी, एक शाळेचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर 100% लोकांनी जर सहकार्य केले तर आता साहजिकच संपूर्ण गावाची जबाबदारी वाढलेली आहे. या अनुषंगानं खरंच बरकडे वस्ती, टकले परिवार, बरकडे परिवार, तुम्हा सर्वांचं गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद एवढ्यासाठी की सुरुवात तुमच्यापासून झाली आणि इतकी गोड सुरुवात तुम्ही केलेली आहात की याचे नंतरच याचे चांगले परिणाम आपल्याला दिसतील. तरी पुन्हा एकदा समस्त बरकडे वस्तीवासियांचं, सर्व देणगीदारांचं, सर्व दात्यांचं गावाच्या वतीनं, आज शाळा समितीच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार.